नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? तर आज आहे रविवार आणि त्यामुळे मी ठरवलं की आज आपल्याला काहीतरी वेगळं बनवायचं आहे. तर काही दिवसापूर्वी माझ्या आईने माझ्यासाठी आप्पे पात्र आणलं होतं आणि फर्स्ट टाईम मी आप्पे बनवायला प्रयत्न करते, अजूनही बनलेले नाही आहेत. तर आप्प्याचं जे बॅटर आहे ते मी बनवून घेतलेलं आहे. एकीकडे आप्पे टाकलेले आहेत, ते लगेचच तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगेनच ते कसे बनलेले आहेत. आता आप्प्याबरोबर कुठली चटणी खायची हा प्रश्न पडला होता. शक्यतो मी बाहेर किंवा मग कुठे हॉटेलला किंवा कधी आप्पे खात नाही, पण इवा जेव्हापासून स्कूलला जायला लागली आहे तेव्हापासून मात्र तिचं असं होतं की मम्मी आप्पे बनव, आप्पे बनव. तर आप्पे बऱ्याच प्रकारचे असतात. काही जण इडलीचे बनवतात, काही जण पोह्याचे, रव्याचे, तर बरेचसे प्रकार असतात त्याच्यामध्ये. तर मी हे रव्याचे आप्पे बनवलेले आहेत. याची रेसिपी मी तुम्हाला सांगते. काही नाही, रव्यामध्ये दही वगैरे मिक्स करायचं आहे आणि थोडा वेळ त्याला भिजवू घालायचं आहे आणि त्यानंतर इनो टाकायचं असेल तर तुम्ही इनोसुद्धा ॲड करू शकता लास्ट मोमेंटला. त्यानंतर त्याच्यामध्ये काही व्हेजिटेबल्स ॲड करू शकता. तर आप्याची रेसिपी तुम्हाला कुठेही मिळेल. मी आज तुम्हाला आप्यासोबत खायची जी चटणी आहे, ग्रीन चटणी जी म्हणतो आपण, तर ती चटणी शिकवणार आहे कशी बनवायची. तर सगळ्यात अगोदर मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्यात हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसण आणि थोडेसे जिरे टाकलेले आहेत आणि थोडीशी मिंटसुद्धा मी त्याच्यात ॲड केलेली आहे. ही मिंटची चटणी म्हणायलाही काही हरकत नाही. मिंट थोडासा कमी होता त्यामुळे थोडंसं कमी टाकलेत. तर एकीकडे आप्पे झालेले आहेत आणि चटणी बघू शकता एकदम कलरफुल झालेली आहे, ग्रीन कलर. तर ही चटणी तुम्ही बऱ्याचशा गोष्टींबरोबर खाऊ शकता. मी आता आप्प्याबरोबर खातीये. आप्प्याबरोबर खूप साऱ्या चटण्या बनवल्या जातात. शेंगदाण्याची सुद्धा चटणी असते, नुसत्या शेंगदाण्याची किंवा जी इडलीची चटणी असते ती सुद्धा तुम्ही खाऊ शकता. पण इवाला ग्रीन कलरची मिंट चटणी आवडते म्हणून मग मी आज म्हटलं मिंटची चटणी बनवूयात. आणि एक नंबर झालेले आहेत आप्पेसुद्धा आणि मिंटची चटणीसुद्धा. सो इथे बघा लसणचा जो गड्डा आहे तो किती मोठा आहे. जेव्हा केव्हा मी भाजीपाला आणायला जाते ना, मी प्रयत्न करते की एखादा मोठा लसणाचा गड्डा भेटावा, कारण बारीक बारीक लसण कुटायला काढायला खूप कंटाळा येतो. आणि मोठा लसणाचा गड्डा काढला आणि त्याला कुटायला लागले. संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करत होते आणि ते एकदमच माझ्या डोळ्यामध्ये गेलं. सकाळी आप्पे बनवले होते, त्यानंतर नंतर काही शूट केलंच नाही मी. म्हटलं चला थोडीशी झोप घेऊया. झोप झालेली आहे, म्हटलं आता थोडीशी खिचडी टाकावी. लसण कुटत होते तर तेवढ्यातच ते डोळ्यात गेलं. एकीकडे कुकरमध्ये मी खिचडी टाकते. खिचडी आज इझीच घेते, म्हणजे जास्त काही मसालेदार खिचडी बनवायचा प्लॅन नाही आहे. येलो कलरची जी दाल खिचडी असते तीच बनवते. तर खिचडीमध्ये आम्हाला जास्त प्रमाणात आलू आवडतात, त्यामुळे मी काय केलं, तेलामध्ये जिरे, मोहरी, कांदा, थोडीशी अद्रक लसूण पेस्ट, थोडंसं टोमॅटो, थोडेसे पटॅटो आणि थोडीशी ग्रीन चिली, इतकं सगळं मिक्स केलं. त्याच्यात हळदी टाकली आणि त्याला एक 5 मिनटं कमी आचेवर व्यवस्थित त्या आलूला वगैरे फ्राय होऊ दिलं. त्यानंतर एकीकडे मी इथे राईस घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी मूगडाळ टाकलेली आहे. तुम्ही कशा प्रकारची खिचडी बनवता कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. खिचडीचे सुद्धा भरपूर प्रकार आहेत. जगामध्ये असं काही नाही आहे की एकच प्रकारची डिशेस बनतात. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या डिशेस बनतात. पण काही काही डिशेस असतात ज्या कुठल्याच चॅनलवर नसतात किंवा कुठेच नसतात, पण त्या इतक्या सुंदर बनतात. जसं की माझी खिचडी. <laughs> मी खिचडी खूप खूप म्हणजे खूप खूप चविष्ट बनवते. काही जास्त टाकत नाही, पण मला सवय लागलेली आहे. मी इवन डोळे जरी बंद करून खिचडी टाकली ना तरीसुद्धा ती चविष्ट बनते. सो इथे सगळ्या गोष्टी टाकलेल्या आहेत आणि मिक्स केलेलं आहे नमक वगैरे टाकून. आणि आता त्याच्यामध्ये 2-3 शिट्ट्या येईपर्यंत मस्त खिचडी बनवून रेडी होईल. सकाळी थोडासा ब्रेकफास्ट हेवी केल्यामुळे नंतर मग म्हटलं चला आता पोळी वगैरे बनवण्यात काही पॉईंट नाही आहे, खिचडी खाऊन झोपी जाऊया. आणि मधल्या वेळेत खूप वेळ झोप झाल्यामुळं त्याच्यामुळं आता रात्री जागरण होतं, हलकं फुलकं खाल्लेलं बरं. त्यानंतर किचन व्यवस्थित आवरून घेतली. किचनवरचा पसारा वगैरे व्यवस्थित आवरला. शक्यतो मी काय करते, जेव्हा कुकर लावते रात्रीच्या वेळेला किंवा जे काही बनवते तोपर्यंत जे शिजतं ना, स्वयंपाक शिजेपर्यंत मी व्यवस्थित क्लीन करून घेते ओटा. मला प्रत्येक दिवशी सवयच लागलेली आहे आणि चांगलीच सवय आहे. दररोज किचन ओटा क्लीन करून झोपणं म्हणजे खरंच चांगली गोष्ट आहे, नाहीतर तसेही कॉक्रोचेस किचनमध्ये येतातच. तर अशा प्रकारे पूर्ण दिवस माझा स्पेंड झाला रविवारचा. जास्त काही विशेष मी आज शूट केलं नाही. माझी जरा तब्येत खराब होती, पावसाचं वातावरण चालू होतं, त्यामुळे आज मी फक्त डिशेसच शूट केल्या. अशा प्रकारे आजचा दिवस स्पेंड झाला. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.